नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण समाज कल्याण विभागाची 2024-25साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती विविध पदांसाठीची, तर त्या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. समाज कल्याण विभाग जे आहे महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्थापनेवर वर्ग 3 संवर्गासाठीची वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेले रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने जे आहे तर त्या अर्ज केलेल्या उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेची जे वेळापत्रक आहे तर ते उपलब्ध झालेले. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची परीक्षा जी आहे तर ती उपलब्ध म्हणजे सुरू होणार आहे 4 मार्च 2025 ते 19 मार्च 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. तर त्याचंच हे वेळापत्रकाचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पण बघू शकता शिफ्ट 1, 2, 3 असं जे आहे ऑनलाईन परीक्षा असणार आहे. 4 मार्च 2025पासून ते 19 मार्च 2025पर्यंत ही परीक्षा चालेल. शिफ्ट जे आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत, परीक्षेचं वेळापत्रक देण्यात आलेलं आहे, कुठल्या दिवशी कुठला पेपर असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. पदानुसार परीक्षेचे दिनांक, वेळ आणि शिफ्ट देण्यात आलेले आहे. तर त्याचं संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. समाज कल्याण विभागाचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आता ही जी एक्झाम डेट आहे तो वेळापत्रकानुसार अपडेट झालेले आहेत, याच्यामध्ये काही चेंजेस झाले किंवा याच्यामध्ये काही अपडेट आलं तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येत राहील. परंतु आत्तापर्यंतचं जे आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. समाज कल्याण विभाग जे आहे महाराष्ट्र राज्य पुण्याच्या अंतर्गत जी विविध पदासाठीची भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे 2024-25साठीची, तर त्या परीक्षेचे वेळापत्रक उपलब्ध झालेले आहे. ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला उपलब्ध होतील 25 फेब्रुवारी 2025पासनं. वेबसाईट जे आहे msjsa.maharashtra.government.in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र जे आहे ते उपलब्ध होतील. प्रवेशपत्र जे आहे म्हणजे ॲडमिट कार्ड उपलब्ध झाल्याच्या नंतर त्याच्या संदर्भातला पण अपडेटेड व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येत राहील. परंतु जर त्याच्या संदर्भातला जर व्हिडिओ जर नाही आला तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते कसं असणार आहे तर तुम्ही बघू शकता, मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि गणित बुद्धिमत्ता यावर प्रत्येक विषयावर 25-25 प्रश्न असणार आहेत आणि वेळ देण्यात आलेला आहे. शिफ्ट जे आहे तर प्रत्येक प्रश्नांसाठी म्हणजे 25 प्रश्नांसाठी ग्रुप एमध्ये 25 प्रश्न, ग्रुप बीमध्ये 25 प्रश्न, ग्रुप सीमध्ये 25 प्रश्न आणि ग्रुप डीमध्ये 25 प्रश्न. प्रत्येक सेटनुसार 30-30 मिनिटाचा वेळ असेल आणि एकूण 120 मिनिटासाठीची ही परीक्षा असेल. 100 प्रश्न असणार आहेत टोटल. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन पद्धत होणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे. जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या वरील दिलेल्या पदानुसार जर अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. वेळापत्रक आलेलं आहे. ॲडमिट कार्ड आल्याच्या नंतर त्याचा डिटेल व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु याच्या संदर्भातल्या तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत स्पर्धा परीक्षेसंदर्भातले ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.